राम राम मंडळी, श्रावण महिना चालू आहे आणि आज आम्ही निघालो आहोत आमच्या गावातील म्हणजे डोंगरकड्यातील जटाशंकर मंदिरात दर्शन घेण्यासाठी. आमचं गाव आहे हिंगोली जिल्ह्यातील कळमनुरी तालुक्यात. गावात जात असताना श्री विश्वकर्मा मंदिर आणि हनुमान मंदिर पण लागते. डोंगरकड्याच्या कुशीत आणि निसर्गाच्या सानिध्यात वसलेलं हे देवस्थान आहे. तर मित्रांनो, आपण आलो आहोत निसर्गरम्य, शांत आणि आध्यात्मिक वातावरणाने नटलेल्या जटाशंकर देवस्थान डोंगरकडा येथे. हे मंदिराच्या समोरचा परिसर आहे आणि आपण इथे पोचलेलो आहोत. नंतर आम्ही गंध लावला, मग श्री गणेशाचं दर्शन घेतलं आणि आतमध्ये जाऊन नंदी महाराजाचं दर्शन घेतल्यानंतर स्वयंभू श्री जटाशंकर मंदिरात गेलो. येथे येणारे भाविक मनापासून प्रार्थना करतात आणि एक खास आध्यात्मिक ऊर्जा अनुभवतात. ही जटाशंकराची जी मूर्ती आहे पूर्ण भारतामध्ये फक्त दोनच आहेत. एक म्हणजे डोंगरकडा येथे आणि दुसरी म्हणजे मध्य प्रदेश येथे. नंतर आम्ही मंदिराच्या उजव्या साईडला गेलो. तिथं ज्ञानेश्वर माऊलीचं एक छोटंसं मंदिर आहे आणि विठ्ठल रखुमाईचं मंदिर आहे. असं म्हणतात की ही जी स्वयंभूची मूर्ती आहे ही स्वतः वर आलेली आहे आणि ती दरवर्षी थोडी थोडी तीळ तीळ वाढत असते. त्यानंतर इथे भजनाचा गोड आवाज ऐकू येऊ लागला. धूप, अगरबत्ती आणि फुलाचा सुगंध वातावरण एकदम रमणीय करून टाकलं होतं. तसंच त्यानंतर आम्ही ओंकाराचा उच्चार करत करत समोर गेलो. मंदिराच्या डाव्या साईडला राम, माता सीता, लक्ष्मण आणि आपले बजरंगबली हनुमानाचं मंदिर आहे. तिथे आम्ही दर्शन घेतलं आणि थोडा वेळ तिथं विश्राम केला. मंदिरातलं वातावरण खरंच खूप पवित्र आणि शांत असतं. मुलांना पण मज्जा येऊ लागली. ते मस्त घसरगुंडी खेळू लागले. थोडंसं समोर गेलं की एक महादेवाचं शिवलिंग आहे. तिथे आरती चालू होती. आम्ही तिथे दर्शन घेतलं. हा मंदिराच्या समोरचा परिसर आहे. ही तुळशी माता. इथे भक्तांसाठी उपवासाची सोयीसुद्धा केलेली आहे. मंदिराच्या परिसरात पाऊल टाकताच भक्तीचं वातावरण अनुभवायला मिळतं. इथला प्रत्येक दगड, प्रत्येक झाड जणू देवाच्या स्मरणात मग्न झालेलं जाणवतं आणि प्रत्येक इथली जी मंडळी आहे ओम नमः शिवाय, ओम नमः शिवायचा जप करत असते. चला तर आजचं दर्शन, ही शांतता आणि महादेवाच्या कृपेचा अनुभव कायम हृदयात साठवून ठेवूया. आमचं दर्शन झालं आणि आम्ही घराकडे निघतोय. तर या प्रवासाची सांगता इथे होते, पण भक्तीचा प्रवास कधीच थांबत नाही. तर पुढच्या भेटीत पुन्हा महादेवाच्या या दिव्यधामात येण्याची आस मनात घेऊन आज निरोप घेतोय. आणि हे बघा, आमच्या गावाच्या बाहेर शिवस्मारक बांधकामसुद्धा चालू आहे. बाय बाय, पुन्हा भेटू.